धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे जिल्ह्यामध्ये आपण काल जे मद्य विक्रेते आहेत जे दारूची दुकानं आहेत त्या अशी एक बातमी मिळाली होती की अल्पवयीन मुलांना देखील धुळे जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर दारू विक्री केली जाते त्या अनुषंगाने आम्ही एक खास मोहीम ए एस पी ऋषिकेश रेड्डी आणि त्यांच्या टीममार्फत आखरी असता आम्हाला दोन ठिकाणी म्हणजे महाराष्ट्र वाईनशॉप आझादनगर आणि क्वालिटी वाईनशॉप देवपूर या ठिकाणी आम्हाला हे जे विक्रेते आहेत हे अल्पवयीन मुलांना लिकड विक्री करत होते असं आम्हाला त्या तिथे आढळलं आणि त्या अनुषंगाने आम्ही ज्युविय जस्टिस ऍक्ट सेव्हन्टी सेवन आणि सेव्हन्टी एट या अनुषंगाने संबंधित वनशॉप त्यांचे मालक आणि ते जे काही मॅनेजर होते त्यांच्यावर आपण कारवाई करत आहोत त्याच्यामुळे या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करण्यात येत आहे की अतिशय चाहदा कडक आहे कुठल्याही अल्पवयीन मुलाला आपल्याकडून विक्री दारूची विक्री होऊ नये अथवा त्याला मध्य प्राशन करण्यात आपण प्रवृत्त करणे सूचना सर्वांना देण्यात आहे नागिंद मोरे दक्ष न्यूज धुळे